हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय, बोला.
सर, आजपास म्हणजे कालपासूनच आमच्या भागातील वातावरण हे ढगाळ वातावरण आहे आणि एकंदरीत आजपासून म्हणजे वातावरण कसं राहील? कारण अहिल्यानगरचा जर आपण पश्चिमेकडील भाग पाहिला तर तेथे पाऊस कमी आहे, तर तेथील शेतकऱ्यांना तुम्ही काय अंदाज द्याल?
नक्कीच अहिल्यानगर असेल किंवा नाशिक क्षेत्रातला पूर्वेकडील भाग असेल, त्याचबरोबर धुळे हा जो काही टफ लाईनचा जो काही पट्टा आहे, पर्जन्य छायेच्या रडारवरती मागील दहा वर्षापासून जर इतिहास काढला आपण तर हा परतीच्या पावसाशिवाय या भागांमध्ये पाण्याचा पत्ता राहत नाहीये.
हं. हो.
आणि परिस्थिती जर आपण बघितली या भागांची तर सुधारत जाते. ऑगस्ट महिन्यापासून ही परिस्थिती सुधारत जाते, दरवर्षीची कंडिशन आहे. कधी कधी ऑगस्ट महिन्यामध्ये ते मोठी बखार देखील पडते. पण एकंदरीत चित्र जर आपण पाहिलं ना तर या भागाचं थोडंफार बदल जो आहे तो आठ नऊ ऑगस्टला होणार, चांगल्या पद्धतीने होणार आहे.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जे काही ढगाळलेली परिस्थिती आहे हे उद्यापासून हाफ डे पद्धतीने होत जाणार आहे. म्हणजे दुपारपर्यंत ढगाळ वातावरण, दुपारून क्लिअर होऊन जाणं, असं तीन दिवस घडत राहील आणि तीन चार दिवस कडक ऊन, पिकांना माना टाकायची वेळ अशी परिस्थिती सुद्धा यांच्या भागामध्ये तीन चार पाच सहा सात असे आठ जुलैपर्यंत ही ऑगस्टपर्यंत ही परिस्थिती राहणार आहे. पण ही परिस्थिती नऊ दहाच्या पिरियडमध्ये सुधारून जाईल, कारण की या काळामध्ये भाग बदलत जो काही पाऊस असेल तो नऊ तारखेपर्यंत नक्कीच या अहिल्यानगर परिसरामध्ये, सातारा, सांगली, मराठवाडा, विदर्भ संपूर्णतः या भागामध्ये आगमन करणार आहे. आणि जवळपास या भागाचे जे काही हाल आहेत पावसाच्या प्रभावासाठी हे मात्र निरंतर दरवर्षी या भागामध्ये अशाच पद्धतीने राहू शकतात. पण एकंदरीत हे जे काही चित्र आहे या पश्चिम महाराष्ट्राचं हे आता थोड्या दिवसासाठी म्हणजे थोड्या कालखंडासाठी राहिलेलं आहे.
हो, नक्कीच. तर काल तुम्ही तुमच्या रेकॉर्डिंग सॉरी व्हिडिओमध्ये पण सांगितलं की ज्या भागांमध्ये जास्त पाऊस झालाय तर त्या भागांसाठी अजून चिंता वाढणार आहे. मग ते कोणकोणते जिल्हे असणार आहेत आणि त्यांच्या भागामध्ये अजून किती दिवस पाऊस असणार आहे?
नक्कीच. आता काय आहे, जसं आपण मराठवाडा पाहिलं, एकंदरीत सर्व जिल्हे, विदर्भ पाहिला जवळपास दहा पाच टक्के भाग जर वगळला तर संपूर्ण विदर्भ सुद्धा आणि पश्चिम महाराष्ट्रातही थोडेफार भाग वगळले तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र सुद्धा चांगल्या पावसाच्या रडारवरती राहिलेला आहे.
हं.
पण विदर्भ आणि मराठवाड्याची अशी परिस्थिती आहे की ठिकाणी ढगफुटी, काही ठिकाणी नदी नाले वाहत आहेत, काही ठिकाणी रान चिबड अशी परिस्थिती या तीन चार दिवसाच्या पावसापासून झालेली आहे. एकंदरीत ही उघाड शेतकऱ्यांना फायदेशीर तर ठरणारच आहेत, पण उघाडी पाठोपाठ ज्यांना वापसा होणार नाही आठ दिवसामध्ये सुद्धा या शेतकऱ्यांसाठी ही चिंतेचं वातावरण असणार आहे. कारण की पुढचा पाऊस सुद्धा हा वापसा होतो ना होतो की लगेच नऊ दहा तारखेला आगमन करतोय आणि तो राहिला तर चार पाच दिवस राहतोय. त्यामुळे ह्या भागातल्या शेतकऱ्यांना आपण काल सांगितलेला इंस्टाग्राम, फेसबुक आणि लाईव्हच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टीच्या माध्यमातून चिंतेचं जी काही कंडिशन आहे ही सांगितली आहे आणि सविस्तर पद्धतीने सांगितले. हा जो काही अंदाज आहे, ही जी काही प्रणाली आहे हवामानाची, या बाबतीत जे काही पुढे आपल्याला होणाऱ्या घटनांचे म्हणजे उपाययोजना करता येईल अशा पद्धतीने जो उल्लेख केला आहे. आणि साहजिकच आहे पुढच्या भागा काळामध्ये गरमीची लेवल चांगली वाढते, या कारणामुळे या भागामध्ये जोरदार हजेरी पुन्हा एकदा लागू शकते. आणि पाण्याचा जो काही थेंब आहे दोन एम एम पासून ते डायरेक्टली बावीस एम एमच्या थेंबापर्यंत जातोय, म्हणजे मायक्रो थेंब ह्या पुढच्या पावसामध्ये नाहीये.
हो, नक्कीच. तर हा जो अंदाज आहे तर तो ज्या भागांमध्ये जास्त पाऊस झाला त्या भागांसाठी. परंतु तुम्ही असंही सांगितलं की राज्यातील अजूनही दहा ते वीस टक्के शेतकरी चिंतेत आहे, तर त्यांच्यासाठी काय सांगाल?
नक्की चिंता आहे आणि चिंतित राहील सुद्धा, कारण की जे काही पाण्याचं इतकं धुमाकूळ झाला इकडे एकीकडे आणि आपल्याच भागामध्ये पाणी नाहीये अशी परिस्थिती वाटते.
हो.
पण अजूनही पावसाळा पन्नास टक्केही झालेला नाहीये. म्हणजे परिस्थिती बघा, जून आणि जुलै हे दोन जे महिने असतात, आता ह्या वर्षी जरा बरा पाऊस झाल्यामुळे ते आपल्याला जास्त वाटतं, पण खरा जो पावसाळा आहे या ऑगस्ट महिन्यापासून पुढे म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये राहतो.
हो.
आणि विहिरीला पाण्याचा जो काही प्रश्न आहे, नदी नाल्यांचा जो काही वाहण्याचा प्रश्न आहे, एकंदरीत चित्र जर पाहिलं आपण धरणाच्या पाण्याच्या पातळीत परतीच्या पावसात जेवढी वाढ होत असते ती एकंदरीत आत्ताच्या क्षणाला झाली आहे.
हं. हं.
त्यामुळे आता राहिलेला विहिरीचा पाण्याचा प्रश्न जो आहे तो परतीचा पाऊस तो मिटून टाकेल आणि परतीचा प्रमाण देखील पंधरा सप्टेंबरच्या कालावधी कालखंडामध्ये वापिस रिटर्न पाऊस पडण्याचे चान्सेस जास्त आहे. त्यामुळे एकंदरीत सोयाबीन काढण्याच्या टायमाला ही परेशानी साहजिक दिसते आहे. आणि हे जे काही तुमच्या मनामध्ये चाललेलं आहे की बाबा आम्हाला दुष्काळ पडतो की काय वगैरे वगैरे गोष्टी, तर महाराष्ट्रामध्ये दुष्काळ नाहीये, फक्त आपल्याला परतीच्या पावसापर्यंत वाट बघावी लागेल.
हं.
आणि एकंदरीत जे काही पिका पाण्याचा जो काही प्रश्न असेल तोही या दहा बारा तारखेला मिटण्याचा अंदाज आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, कालपर्यंत म्हणण्यापेक्षा पंचवीस तारखेच्याही अगोदर शेतकरी दुष्काळ सगळ्या ठिकाणी म्हणायचा, आज ओल्या दुष्काळाचे शब्द वापरतोय आणि खरंच अशी परिस्थिती पुढच्या पावसाने सुद्धा होणार आहे.
हो.
एकंदरीत यंदा आपण दहा वीस टक्के भाग समाधानकारक तर ऐंशी टक्के भागांना ओल्या दुष्काळाचे संकेत या पुढील महिन्यापर्यंत देखील राहणार आहेत.
हो, नक्कीच सर. तर धन्यवाद माहिती दिल्याबद्दल.
नक्की धन्यवाद.